Purpose cooperative society limited, जिथे पैसा वाढतो आणि नातं वृद्धिंगत होतं.
काळ देहासी आला खाऊ, काळ देहासी आला खाऊ, काळ देहासी आला खाऊ, काळ देहासी आला खाऊ. आम्ही आनंदे, आम्ही आनंदे, आम्ही आनंदे, आम्ही आनंदे, आम्ही आनंदे नाचू गाऊ. काळ देहासी आला खाऊ, काळ देहासी आला खाऊ. टाळ मृदुंग, टाळ मृदुंग दक्षिणेकडे, टाळ मृदुंग दक्षिणेकडे, टाळ मृदुंग. आ टाळ मृदुंग दक्षिणेकडे माझे गाणे, माझे गाणे पश्चिमेकडे, माझे गाणे पश्चिमेकडे, काळ देहासी आला खाऊ. आम्ही आनंदे, आम्ही आनंदे, आम्ही आनंदे, आम्ही आनंदे, आम्ही आनंदे, नाचू गाऊ काळ देहासी आला खाऊ, काळ देहासी आला खाऊ, आला खाऊ, आला खाऊ.
सुपर्ब. आणि खऱ्या अर्थानं खूप खूप स्वागत आहे उत्कर्ष तुझं, ओमकार तुझं, संदीप तुझं. आणि पहिलं गाणं झाल्यानंतर प्रेक्षको, खऱ्या अर्थानं आपण नेहमी असं म्हणतो की वारी ही आपली संस्कृती आहे आणि ती संस्कृती जपण्याचा प्रयत्न आम्ही इथून सुद्धा पुढारीच्या माध्यमातून करतो आहोत. wari swaranchi या कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण नेहमी उत्कर्ष म्हणतो की जसं तू गाणं पहिलं सादर केलंस, आपण माऊलींचा गजर घेतो, आपण माऊलींची भक्ती करतो आणि ही आराधना काहीतरी वेगळी आहे, ती एनर्जी काहीतरी वेगळी आहे, तो जोश आणि जल्लोष काहीतरी वेगळा आहे.
बरोबर.
आता तो जल्लोष सुरू आहे तिकडे, त्या जोशाबद्दल तू काय सांगशील? तू टीव्हीवर बघत असेल, तुला पाहायला मिळत असेल, त्या जोशाबद्दल सगळ्यात पहिल्यांदा काय सांगशील?
मला म्हणजे खूप आवडतात आणि कारण त्या सगळ्यांमध्ये ना खूप जास्त म्युझिकल असतं ते आणि मला कधीतरी एकदा तरी एक्सपिरियन्स करायचा आहे.
एक्झॅक्टली,
मी फार मला जायची इच्छा आहे तिथे आणि तिकडची एनर्जी खूप वेगळी आहे की ती लहान मुलांपासून मोठेपर्यंत, आजोबा आजीपर्यंत सगळे पायी पायी जातात आणि मस्त आहे ते, खूपच सुंदर आहे.
इच्छा आहे, खरं आहे. पण मला नेहमी असं वाटतं ना, वारी म्हटलं तर आपण भक्ती म्हणतो, आणि भक्ती कलाकाराची काय असते तर परफॉर्मन्समध्ये त्याची भक्ती असते.
बरोबर.
तुला असा काय अनुभव आहे का की तू परफॉर्म करताना कदाचित घसा बसला होता, आता तर घसा कधी खोलणार काय आपल्याला माहिती नाही, आताच बसलाय, <laughs> पण on that day, on the performance time तो काहीतरी वेगळीच एनर्जी संचारली आहे.
आताच बसलंय.
मग ती रंगभूमीची भक्ती असेल, ती शोची असेल, तुझा रियाजाचा ताकद असेल, काय वाटतं का तुला या सगळ्या, असा काही किस्सा आहे का तुझ्याकडे?
बिलकुल, बिलकुल. हो, खूप सारे आहेत असे तर. म्हणजे मी सूर नवा ध्यास नवा छोटे सुरवीर केलेला, तेव्हा माझा आवाज चेंज व्हायला सुरुवात झालेली आणि नेमकं मी तेव्हा रियालिटी शोमध्ये होतो, तर तेव्हा म्हणजे एवढे छान मला मार्गदर्शन करणारे गुरु मिळाले तिथे.
एक्झॅक्टली, व्हेरी ट्रू.
तर त्यांच्यामुळे, बट त्यांनी मला खूप खूप तिथे प्रोत्साहन दिलं आणि त्यांच्यामुळे ते आणि स्टेजची एनर्जी, नाहीतर मी गाऊ नसतो शकलो तिथे, कारण माझा आवाज कामच नव्हता करत.
अर्थात. Very true.
तरी पण मी तिथे फायनलपर्यंत गेलो आणि तर ते आता स्टेजची एनर्जी आहे.
धन्य आज दिन झाले संतांचे दर्शन. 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 झाले समाधान धनी सारे ग सा रे रे रे. झाले समाधान पायी विसावले मन. झाले समाधान पायी विसावले मन. धन्य आज दिन झाले संतांचे दर्शन. धन्य आज दिन झाले संतांचे दर्शन.
तुका म्हणे आले घरा, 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 तुका म्हणे आले घरा. तोची दिवाळी, तोची दिवाळी, तोची दिवाळी दसरा, तोची दिवाळी दसरा. धन्य आजी दिन झाले संतांचे दर्शन, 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 संतांचे दर्शन, संतांचे दर्शन.
आपल्याकडे अभंगांची एक वेगळी परंपरा आहे. तू सगळ्यात पहिल्यांदा कधी इंट्रोड्यूस झाला होतास? म्हणजे तू शिकायला गेला असशील तेव्हा तुला अभंग ऐकायला मिळाले असतील, तू तयार केला असशील, तू त्याचा रियाज केला असशील.
बिलकुल बिलकुल.
ते जर मी तुला विचारलं कुठला पहिला दुसरा अभंग होता जो तुझ्या कानावर पडला आणि तू रियाज केलास, कोणता होता तो?
आता म्हणजे आमच्या घरी असं आहे की आता मराठी आहे तर रेडिओ आहे, त्यावर सकाळी सकाळी भजनं लावतात पप्पा.
अर्थात. Very true.
आणि सगळे भीमसेन जोशींच्या भजनापासून सगळे लता दिदींचे सगळे सगळे भजनं, आणि ते एवढ्या वर्षांपासून लहानपणापासून आत्तापर्यंत ऐकतोय, सगळे तोंडपाठ आहेत. आणि सगळ्यात पहिलं जे भजन होतं ते रामाचं होतं, ते बाबांनी मला शिकवलं.
हां
आणि त्यानंतर कानडा राजा पंढरीचा, हे तर सगळ्यात म्हणजे हे यायलाच हवं.
असतोच घरात, राईट.
हां. तर हे शिकलेलो आणि त्यानंतर मग मला ओढ लागली, तर मग करत गेलो. आणि मला भयंकर आवडतात भजनं.
हां,
भजन करायला घरी गेलो की पप्पांना म्हणतो की काहीतरी भजनाचा कार्यक्रम ठेवूया घरी, काहीही असो, छोटा मोठा, मग सगळे एकत्र गोळा होतात, मजा येते खूप.
सुखाचे जे सुख चंद्रभागे तटी, सुखाचे जे सुख चंद्रभागे तटी सुखाचे सुख चंद्रभागे तटी पुंडलिका पाठी पुंडलिका पाठी पुंडलिका पाठी उभे ठाके सुखाचे सुख चंद्रभागे तटी सुखाचे सुख चंद्रभागे तटी सुखाचे सुख. साजिरे गोजिरे साजिरे गोजिरे समचरणी उभे साजिरे गोजिरे समचरणी उभे साजिरे गोजिरे. साजिरे गोजिरे समचरणी उभे भक्ताची अनुभे विटेवरी भक्ताची अलोभे विटेवरी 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 सुखाचे जे सुख चंद्रभागे तटी, सुखाचे जे सुख चंद्रभागे तटी, पुंडलिका पाठी, पुंडलिका पाठी उभे ठाके, सुखाचे जे सुख चंद्रभागे तटी, सुखाचे जे सुख, सुखाचे जे सुख, सुखाचे जे सुख.
सुपर यार. आणि खऱ्या अर्थानं Omkar आणि संदीपचं किती कौतुक करावं ते कमीच आहेत.
Thank you, thank you. कमाल कमाल.
आणि नेहमी Omkar, Sandeep, Tanay is that core team ज्यांच्यासोबत आम्ही नेहमी कार्यक्रम. Thank you, तुम्ही दोघं पण आज इथे आलात. खऱ्या अर्थानं आपण कार्यक्रमाच्या शेवटाकडे आलो आहे, पण शेवटाकडे जाताना आपण नेहमी असं म्हणतो की काहीतरी नवीन आपल्या सगळ्यांना करायचं असतं. जसं तू उत्कर्ष म्हटलंस की मला बॉलिवूड ट्राय करायचं आहे, मला बॉलिवूडमध्ये पण माझं एक स्वतंत्र नाव करायचं आहे. तू मराठीतही करशील, बॉलिवूडमध्ये करशील, पण अभंगांची ताकद किंवा क्लासिकलची ताकद तुला सोडायचं नाही आहे. तुझी स्वतःसाठी अपेक्षा तरी काय आहे? येणाऱ्या काळात तुला काय काय काम करायचं आहे? What are your thoughts about your career?
म्हणजे मला लहानपणी तर ॲज अ म्हणजे पप्पांचं स्वप्न आहे की मी एक मोठा सिंगर झालो पाहिजे.
Exactly.
But आता जसं जसं मी ऐकतोय, पुढे करतोय, मला म्युझिक डायरेक्टर व्हायचं आहे.
Oh wow,
कारण म्हणजे आता मी जे गाणे ऐकतोय ना, त्यात एवढं काही लपलं आहे की ते नॉर्मल जे लोकं ऐकतात त्यांना म्हणजे नाही कळणार किंवा कळेल, पण जसे जसे त्यांच्यासोबत ते इन्सिडेंट घडत जातात, एक्सपिरियन्स येतो, तर तसं तसं मग आणि कुठलंही गाणं <clears throat> जेव्हा अरेंज करतात तेव्हा त्या गाण्याची लिरिक्स, त्याचे जे कंपोजिशन आहे, आता लिरिकली ते कंपोज करतात एकदम जसं बसेल तसं, आणि त्यानंतर त्यावर अरेंजमेंट करणे म्हणजे, आणि ते पण त्यात पण म्युझिकली, त्यात पण क्रिएटिव्हिटी टाकून, आणि ते त्यांनी फील डिस्टर्ब नाही झाला पाहिजे.
exactly, right right
ते ऐकून आता किती सारे गाणे आहेत जे आपण झोपत्या वेळी कानात लावून ऐकतो.
right
आता ते गाणे काय आहे आपल्याला म्हणजे कसं होतं ना की काय डोक्यात येईल की हे गाणं झोपायच्या वेळेस ऐकायचं आहे.
right.
आपण कुठे प्रवासाला चाललो आहे तर अशी काहीतरी थीम आहे की जी लावली हां तर ती मस्त वाटते.
की आपण फक्त प्रवासात ऐकतो, राईट.
किंवा सांजगार जे आहे ते पावसाच्या वेळेस ऐकायचे, हे मजा आहे त्याची वेगळी ना.
हा, एक्झॅक्टली.
तर <clears throat> म्हणजे असं काहीतरी करायचं आहे मला की जे एकदम वेगळं असलं पाहिजे आणि लोकांना ऐकून छान वाटलं पाहिजे.
तुझ्या नवीन कामाची वारी ही सुरुवात व्हावी आणि त्यांनी तुला आनंद मिळावा.
बिलकुल, डेफिनेटली.
कारण प्रेक्षको, आपण नेहमी असं म्हणतो की आनंद काय, तर आनंद असा असतो की आपण जे काम करतो त्याचं सुख समाधान आपल्याला मिळायला पाहिजे. जसं तो म्हटला की मला अनेक गोष्टी करायच्या आहेत, पण अनेक गोष्टी चांगल्या करायच्या आहेत जे लोकांच्या लक्षात राहतील. वारी आयुष्यभर लोकांच्या लक्षात राहणार आणि संत परंपरा आपल्या आयुष्यभर आहे, तसंच आपल्या समाधान आणि सुख ही आयुष्यभर राहिलं पाहिजे. खूप खूप धन्यवाद इकडे आल्याबद्दल.
Thank you, thank you.
आणि आता सांगता आपण तुझ्याच आवाजात करूया. कुठलं गाणं आहे सांगता करताना आता कार्यक्रमाची?
तुमचं आवडतं, सगळ्यांचं आवडतं, अवघा रंग एक झाला.
आहा, let's have that song.
अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला. रंगी रंगला श्रीरंग, रंगी रंगला श्रीरंग, रंगी रंगला श्रीरंग, अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला. हा मी तू पण गेले वाया, मी तू पण गेले वाया, मी तू पण, मी तू पण गेले वाया, मी तू पण गेले वाया. पाहता पाहता पंढरी राया पाहता पंढरी राया, अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग, रंगी रंगला श्रीरंग, अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला. विठ्ठल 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 विठ्ठल.
Co powered by Lokmanya multipurpose cooperative society limited, जिथे पैसा वाढतो आणि नातं वृद्धिंगत होतं.